आणि त्या दोघांनी लक्षात आलं, दोघं कोण? या दोघांनी ज्या पद्धतीनं काम केले आणि करतायत, आम्हा लोकांच्या बरोबर कुठलीही अडचण नाही. शिरूर तालुक्याची चिंताच करायची, इतक्या लोकांचा पाठिंबा आहे, त्याच्यावर काळजीच करायची. काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो हे बघतो. हो, अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली आणि त्या दोघांनी लक्षात आलं, दोघं कोण? या दोघांनी ज्या पद्धतीनं काम केले आणि करतायत, आम्हा लोकांच्या बरोबर कुठलीही अडचण नाही. शिरूर तालुक्याची चिंताच करायची, इतक्या लोकांचा पाठिंबा आहे, त्याच्यावर काळजीच करायची. काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो हे बघतो. हो, अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.